नमस्कार, मी मेनका वाघ. पुस्तक श्यामची आई, लेखक साने गुरुजी. रात्र सहावी, थोर शत्रू. लहानपणापासून दोन्ही वेळा स्नान करण्याची मला सवय लागली आहे. श्यामने सुरुवात केली. संध्याकाळी मी खेळावयास जात असे. छापोपाणी, लंगडी, धावणे, लपंडाव, लक्ष्मीबाई ताक दे, डेरा फुटला मडके दे असे नाना प्रकारचे खेळ आम्ही खेळत असू. खेळ खेळून आलो म्हणजे मी अंघोळ करीत असे. आई मला पाणी तापवून ठेवीत असे. आई घंगाळात पाणी आणून देई व माझे अंग चोळून वगैरे देई. दोन्ही वेळा स्नान करण्याची पद्धत फार चांगली. रात्री निजण्याचे आधी अंघोळ झालेली असली तर शरीर स्वच्छ, निर्मळ व हलके वाटते. निजावयाच्या आधी आपण प्रार्थना म्हणतो. हे मनाचे स्नान. शरीर व मन स्वच्छ असली म्हणजे झोप कशी गाढ येते. एके दिवशी मी नेहमीप्रमाणे खेळून घरी आलो. सदरा काढला, शेंडीला तेलाचे बोट लावले व धोंडीवर जाऊन बसलो. अंघोळीची एक मोठी धोंडी होती. अंघोळीचे पाणी तोंडलीच्या वेलास जात होते. संध्याकाळची अंघोळ, तिला फारसे पाणी लागत नसे. आईने खसाखसा अंग चोळून दिले. उरलेले पाणी मी अंगावर घेऊ लागलो. पाणी संपले व मी हाका मारू लागलो. आई, अंग पूस माझे, पाणी सारे संपले, थंडी लागते मला, लवकर अंग पूस. मी ओरडू लागलो. माझ्या लहानपणी टॉवेल, पंचे आमच्या गावात फार झाले नव्हते. वडील पुरुषमंडळी धोतर पिळून त्यालाच अंग पुशीत. एखादे जुनेर मुलांचे अंग पुसण्यासाठी असे. संध्याकाळी आई आपल्या ओच्यालाच माझे अंग पुशी. आई आली व तिने माझे अंग पुसले व म्हणाली, देवाची फुले काढ. मी म्हटले, माझे तळवे ओले आहेत, त्यांना माती लागेल, माझे खालचे तळवे पुस. तळवे रे ओले असले म्हणून काय झाले, कशाने पुसू ते? आई म्हणाली, तुझे ओंचे धोंडीवर पसर, त्यावर मी पाय ठेवीन, पाय टिपून घेईन व मग उडी मारीन. मला नाही आवडत ओल्या पायाला माती लागलेली, पसर तुझा ओचा. मी हट्ट धरून म्हटले. हट्टी आहेस हो श्याम अगदी. एक एक खूळ कुठून शिकून येतोस कोणास ठाऊक. हं, ठेवा पाय. आईने आपले ओचे धोंडीवर पसरले. मी माझे पाय त्यावर ठेवले, नीट टिपून घेतले व उडी मारली. आईचे लुगडे ओले झाले त्याची मला पर्वा नव्हती. तिला थोडेच ते त्यावेळेस बदलता येत होते. परंतु मुलाच्या पायाला माती लागू नये याची हौस पुरवावी म्हणून तिने आपले लुगडे ओले करून घेतले. ती मुलासाठी काय करणार नाही, काय सोसणार नाही, काय देणार नाही.
मी घरात गेलो व देवाची फुले काढू लागलो. आई निरांजन घेऊन आली व म्हणाली, श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस, तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. देवाला सांग शुद्ध बुद्धी दे म्हणून. गड्यांनो, किती गोड शब्द. आपली शरीरे व आपले कपडे यांना स्वच्छ राखण्यासाठी आपण किती धडपडतो, किती काळजी घेतो. कपडे स्वच्छ राहावे म्हणून धोबी आहेत, बूट स्वच्छ राहावे म्हणून बूटपुशे आहेत. अंगाला लावायला चंदनी साबण आहेत. शरीरास व कपड्यास मळ लागू नये म्हणून साऱ्यांचे प्रयत्न आहेत. परंतु मनाला स्वच्छ राखण्याबद्दल आपण किती जपतो? देवळाला रंग देतो, परंतु देवाची वास्तपुस्तही घेत नाही. मन मळले तर रडतो का कधी? आपले मन निर्मळ नाही म्हणून रडणारा भाग्यवान विरळा. ते थोर अश्रू या जगात दिसत नाहीत. कपडा नाही, अन्न नाही, परीक्षा नापास झाली, कोणी मेले तर येऊन सारे रडतात. इतर सर्व गोष्टींसाठी अश्रूंचे हौद डोळ्याजवळ भरलेले आहेत. परंतु मी अजून शुद्ध निष्पाप होत नाही म्हणून कोणी तळमळतो का? अजून माझे मन घाणीत बरबटले आहे असे मनात येऊन कितीकास वाईट वाटते. मीराबाईने म्हटले आहे, असुवन जल सिंच प्रेम वेली बोई. अश्रूंचे पाणी घालून प्रेमाची, ईश्वरी भक्तीची वेल मी वाढविली आहे. हा मीराबाईचा चरण मी कितीदा तरी गुणगुणत असतो. अश्रूंनी तुडुंब भरलेल्या हृदयातच भक्तीच्या कमळाचा जन्म होत असतो. थोर अश्रू या भागाचे वाचन झाल्यानंतर मला थोडे बोलावेसे वाटते. इथे श्यामची आई म्हणते की पायाला घाण लागू नये म्हणून आपण सर्वजण जपतो, पण मनाला घाण लागू नये म्हणून आपण जपतो का कधी? किती सुंदर विचार. श्यामच्या आईच्या या एका प्रश्नाने सर्वांना अंतर्मुख होण्यास भाग पाडले. खरंच आपण कधीच स्वतःचे मन स्वच्छ करण्याचा विचारही करीत नाही. खरं तर आज हा विचारच राहिलेला नाही. मनामध्ये येणारे विचार दूषित आहेत आणि ते आपले मन मळवतात हेच मुळात आपल्याला कळत नाही, तर ते स्वच्छ करणे खूप दूरचे. मात्र अनेक वाईट विचारांनी आपले मन मळते आणि त्या मनाला स्वच्छ करणे तितकेच गरजेचे आहे हे आपल्याला मान्य करायला हवे. हे मन स्वच्छ करण्यासाठी आपले अश्रू डोळ्यातून ओघळावे लागतात. डोळ्यातून ओघळणारे अश्रू हे माणसाच्या मनाला अंघोळ घालत असतात, पवित्र करीत असतात आणि हीच खरी पवित्रता. आजच्या या काळात जर श्यामच्या आईने दिलेल्या या शिकवणीतून आपल्या मनाची पवित्रता जर आपण टिकवू तर श्यामची आई अमर झाली म्हणावयास हरकत नाही.
खरे तर श्यामची आई अमरच आहे. मात्र तिची शिकवण आज इतक्या वर्षानंतर आपल्याला जीवनाचे सार शिकवून जात आहे याची धन्यता वाटते. आज आपण सर्वजण श्यामची आई ऐकता आहात आणि आपल्या श्यामच्या आईला मोठे करता आहात. पर्यायाने स्वतःच्या आईलाही मोठे करता आहात. आई हा शब्दच ब्रह्मांडाला पुरून उरणारा आहे. आपल्या आईने दिलेली संस्कारांची शिदोरी कधीच संपणारी नसते. ती पिढ्यानपिढ्या पुढे जात असते. जशी आज श्यामची आई या संपूर्ण जगभर आपले संस्कारांची बी पेरत आहे. भविष्यात नक्कीच या पेरलेल्या बीचे रोप होऊन मोठे झाड होईल आणि ते झाड संस्कारांच्या फुलाफळाने बहरेल. धन्यवाद. श्यामची आई हे पुस्तक प्रत्येकाच्या घरोघरी जावे आणि श्यामच्या आईचे संस्कार प्रत्येकाच्या घरोघरी रुजावे या एका उद्देशाने मी हे पुस्तक वाचन करीत आहे. माझे पुस्तक वाचन आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.